नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. तुमच्या ओळखीत नक्कीच अशी काही मुलं मुली असतील की जे स्वतःसाठी jodidar शोधतायत, पण बरेच महिने झाले, बरीच वर्ष झाली, त्यांचं लग्न अजूनपर्यंत ठरलेलं नाही. तुमच्या ओळखीत असेही काही vadhu var असतील की ज्यांनी vadhu var संशोधनाची प्रक्रिया नुकतीच सुरू केलेली आहे, पण त्यांना हे नक्की माहीतच नाहीये की आपल्याला आपल्या भावी जोडीदारात नक्की काय शोधायचंय ते. आजकालची बरीच मुलं शिकलेली असतात, कोणी डॉक्टर तर कोणी इंजिनियर, कोणी MBA तर कोणी CA. म्हणजे ऑन पेपर त्यांचं चांगलं शिक्षण तर झालं आहेच, त्यांच्याकडे चांगली डिग्री सुद्धा आहे. पण vadhu var संशोधनाच्या प्रक्रियेसाठी जो दृष्टिकोन आणि विचार हवा त्यात मात्र कोरी पाटी. बऱ्याचदा असंही होतं की मुलं मुली इतकी उर्मटपणे वागत असतात की पालकांना असं वाटतं की मी यांना काय सांगायला जायचं, मी यांचं काय मार्गदर्शन करणार आहेत, हे माझं काही ऐकणारच नाहीये, त्यापेक्षा जाऊ दे, त्यांना जे करायचं ते करू दे. दुसरीकडे असंही होतं की काही पालकांचं असं म्हणणं असतं की आम्ही आमच्या मुला मुलींना कम्प्लीट फ्रीडम दिलेला आहे, ते स्वतः खूप मॅच्युअर्ड आहेत आणि ते त्यांच्या लाईफचा महत्वाचा डिसिजन स्वतः घेऊ शकतील, ते सक्षम आहेत, आम्ही कशाला इंटरफिअर करू, त्यांना जे ठरवायचे ते ठरवू दे. पण खरं तर अशा मुला मुलींना कोणीतरी मार्गदर्शन आपल्याला करावं, आपल्याला कोणीतरी योग्य दिशा दाखवावी असं वाटत असतं. अशा वधूवरांच्या मनातल्या प्रश्नांना जर योग्य उत्तर मिळालं तर, किंवा त्यांच्या मनात असलेल्या शंकांचं निरसन झालं तर, अशाने नक्कीच या वधूवरांचं लग्न ठरण्यास विलंब होणार नाही आणि जास्तीत जास्त वधूवरांचं लग्न लवकर ठरेल. आणि याच उदात्त हेतूने VS matrimony विवाह स्वप्नपूर्ती ह्या संस्थेने माळी समाजातील वधूवरांसाठी एक विनामूल्य चर्चासत्र आयोजित केले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच चर्चासत्र, ह्याच वेबिनार बद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे यापुढे सुद्धा असेच इव्हेंट्स, असेच सेमिनार्स आणि वेबिनार्सची माहिती घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. शुभमंगल सावधान, विवाह इच्छुक मुले व मुली आणि पालकांसाठी एक चर्चासत्र. VS matrimony विवाह स्वप्नपूर्ती यांच्या वतीने सामाजिक बांधिलकी जोपासण्याच्या उद्देशाने माळी समाजातील वधूवरांसाठी 25 ऑफलाईन आणि 100 ऑनलाईन मोफत vadhu var मेळावे आयोजित केले गेले आहेत. जबाबदारीची सामाजिक बांधिलकी या ब्रीद वाक्याला केंद्रबिंदू ठेवून समाजातील लोकांचा वेळ आणि पैसा फुकट जाऊ नये, तसेच त्यांची फसवणूक होऊ नये व आपल्या समाजातील मुला-मुलींची वेळेत विवाह स्वप्नपूर्ती व्हावी म्हणून VS matrimony विवाह स्वप्नपूर्ती सतत प्रयत्नशील आहे. येत्या 22 तारखेला म्हणजेच 22 डिसेंबर 2024 रोजी रविवारचा दिवस आहे, एक ऑनलाईन वेबिनार आयोजित करण्यात आले आहे VS matrimony विवाह स्वप्नपूर्तीकडून. ऑनलाईन शुभमंगल सावधान हे वेबिनार तुम्ही विनामूल्य म्हणजे काहीही चार्जेस न पे करता अटेंड करू शकता. हे वेबिनार ऑनलाईन असल्यामुळे तुम्हाला कुठेही जायची गरज नाहीये. तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून किंवा लॅपटॉपवरून लॉग इन करून हे वेबिनार किंवा हे चर्चासत्र अटेंड करू शकता. शुभमंगल सावधान या चर्चासत्रात जे मान्यवर आपलं मार्गदर्शन करणार आहेत त्यांची माहिती पुढील प्रमाणे.
श्री किशोर काळोखे, सुपरिचित वक्ते आणि समुपदेशक, प्रेरणा संवर्धन तज्ज्ञ, सातारा. डॉक्टर सौ वसुधा अजय करणे, स्त्रीरोग चिकित्सक, सामाजिक विषयावर परखड मत मांडणाऱ्या. कुमारी पूजा शंकर इनामके, औद्योगिक मानसशास्त्रज्ञ, समुपदेशक आणि मानसोपचार तज्ज्ञ, मानसशास्त्राचे प्राध्यापक. या वेबिनारबद्दल, या चर्चासत्राबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. तुम्ही जर स्वतः लग्नाचे वयाचे असाल तर आवर्जून हे वेबिनार अटेंड करा. तुमच्या ओळखीत जर कोणी लग्नाच्या वयाचे असेल तर त्यांच्याबरोबर या व्हिडिओची लिंक शेअर करा. आणि मला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.